मित्रो नमस्कार. मी रमेश धनावडे, अलिबाग, आपणासाठी एक कविता घेऊन आलो आहे. कवितेचं नाव आहे जसा दृष्टिकोन. की दृष्टी तशी सृष्टी लावाल तसा कोन, दृष्टी तशी सृष्टी लावाल तसा कोन, जग हे सुंदर भासे मग हे जैसा दृष्टिकोन, जग हे सुंदर भासे मग हे जैसा दृष्टिकोन. की नजरेत न मावणारे आभाळ मोठे असते, नजरेत न मावणारे आभाळ मोठे असते, आपण मात्र फसतो कारण क्षितिज फक्तच दिसते, आपण मात्र फसतो कारण क्षितिज फक्तच दिसते. प्रत्येकाची नजर जैसी, प्रत्येकाची नजर जैसी तैसा पृथ्वीचा कलर टोन, जग हे सुंदर भासे मग हे जैसा दृष्टिकोन. की आपण पाहतो दुसऱ्या जेव्हा, आपण पाहतो दुसऱ्या जेव्हा तो तसाच असतो, आपण पाहतो दुसऱ्या जेव्हा तो तसाच असतो, आपापल्या अंदाजाने तुम्हा मग तो दिसतो, आपापल्या अंदाजाने तुम्हा मग तो दिसतो. चांगल्या वाईट विचारांचा जसा तो बॅकबोन, चांगल्या वाईट विचारांचा जसा तो बॅकबोन, जग हे सुंदर भासे मग हे जैसा दृष्टिकोन. की गंमत काय बघा, की वस्तू असते जागी तिच्या, वस्तू असते जागी तिच्या आहे तशीच दिसते, वस्तू असते जागी तिच्या आहे तशीच दिसते, रंग रूप आकार तिचे वेगळ्या कोनात बदलते, वस्तू असते जागी तिच्या आहे तशीच दिसते, रंग रूप आकार तिचे वेगळ्या कोनात बदलते. एकच वस्तू आभासाने वस्तू दिसाव्या दोन, एकच वस्तू आभासाने वस्तू दिसाव्या दोन, जग हे सुंदर भासे मग हे जैसा दृष्टिकोन.